हा, बस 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 बस. थोडा थोडा पाठी जा, थोडासा पाठी जा.
म्हणा मुंडे साहेब, दादर चौपाटी मित्रांनो, फर्स्ट टाइम आलो मी पण या ठिकाणी. <laughs> ह्याला काय आलंय? तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी राज टुकरुल तुमचं मित्रांनो सगळ्या माझ्यातर्फे नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि मी कोकणी राज हा आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे पण तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज नवीन काहीतरी घेऊन आलोय आणि नवीन आपल्यासोबत प्रल्हाद मुंडे आहे, म्हणजे हा मित्र आहे माझा. नाही म्हटलं तरी विमान पण चाललंय मध्येच, तरी पण तुम्हाला सांगतो. कट केला व्हिडिओ नाही ना? तर मित्रांनो आज अशा ठिकाणी जाणार आहे, मुंबईचंच ठिकाण आहे दादर. दादर या ठिकाणी म्हणजे काय आहे बघण्यासारखं तरी दादरमध्ये?
काय दादरला भरपूर काय आहे, मार्केट आहे.
जोरात बोल, म्हणजे आपल्या माणसांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हा, दादरला भरपूर आहे, मार्केट आहे, मंदिर आहे, बीच आहे,
सिद्धिविनायकचं मंदिरला मंदिर आहे, सिद्धिविनायकचं मंदिर आहे. परत आणि काय बोलतो, मार्केट आहे बघण्यासारखं.
मार्केट आहे, बीच आहे, शिवाजी पार्क मैदान आहे.
परत ते नारली बाग काहीतरी असं बोलतात, शिवाजी पार्क आहे. दादर म्हटल्यावर शिवाजी पार्क हे म्हणजे मेन पिकनिक पॉइंट आहे, तिथे खूप लोक जातात. याच्या आधी गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय, गोरेगाव मधून व्हिडिओ केला होता दुसऱ्या मित्रासोबत. तर आज हा मालाडला राहतो मित्र, ह्याच्यासोबत आज पहिलाच व्हिडिओ मित्रांनो आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढंच बघायला भेटेल की दादरमध्ये काय काय आहे, दादरमधील मार्केट, परत दादरमधील सिद्धिविनायक असं जागृत देवस्थान आहे, तिथे गेलो तर आता वाजलेत पण साडेचार आणि सांताक्रूज स्टेशनला इथून दादरला जायला नाही म्हटलं तर दहा पंधरा मिनिटं जातील जास्तच. मग त्यामुळे बघूया, जर गेलो सिद्धिविनायक मंदिरमध्ये तर सांगेन तुम्हाला, म्हणजे दाखवेन व्हिडिओमध्ये, नाहीतर फायनल आपण कुठं राहणार म्हणजे तरी पण
आणि आता जाऊ आपण ते.
फायनली नाही म्हटलं तरी आपल्याला इकडेच जायचं लागेल. आता संध्याकाळच्या वेळेला असं भारी असं काय मंदिरात तर खूप गर्दी असणार,
बीच आहे, शिवाजी पार्क आहे.
मग बीचला जाऊया शिवाजी पार्कच्या. चालेल चल मित्रांनो, लगे राहू कोकणी राज के साथ.
पाऊस आलाय.
आता पाऊस पण खूप वाढलाय. तर मित्रांनो ट्रेन पण आले, आता चाललोय आम्ही. चल मुंडे जाऊया ना, ए चल, थोडं लेट होईल भाई. प्रणय साहेब पण आहेत. ए चल ना, पागल आहे का?
चल ना, हे बघा, हे आपल्या प्रणय साहेब यांची मुलाखत जरा घेऊया. नाव जमाना कुठे जायचं आहे आता आपल्याला? <laughs> बघायची बघायची बोल ना, सगळं युट्यूबला टाकणार आहे मी सगळं सगळं सगळं. तर मित्रांनो, हा आपला शॉर्ट व्हिडिओ झाला होता. त्या शॉर्ट व्हिडिओ मध्ये होता खास मित्र. आता याच्यावर व्हिडिओ गेला, तू बघ ना इकडे बघ.
थांबून जरा लाव रे.
मित्रांनो, चाललोय आता डायरेक्ट दादर स्टेशनला भेटू.
आता बोल.
तर मित्रांनो, लगे राहू कोकणी राज के साथ.
हा बोल.
आता काय बोलायचं?
अरे बोल, कुठे चाललंय आपण, कुठे चाललोय?
हा बोल ना, बोल ना, कुठे चाललंय आज सांग ना. पाहूया मोठे साहेब कुठे बसताय एवढ्या आराम के साथ?
नमस्कार.
नमस्कार, प्रणय साहेबांचं पण आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
आता आम्ही चाललोय
तर मित्रांनो, आता बसलोय लोकलमध्ये, पाहू शकता आराम के साथ. मोठे साहेब काय बोलतो, कसं काय, किती वाजता उठला आज? किती वाजता उठला एवढा लेट? भाई तुला सकाळी बोलवलं होतं मी, आता वाजले किती?
हा संडे आज.
संडे निवांत जायचं काय? सर इकडे आम्ही दोघं बसलोय. लेट केलं कसं भारी दिसतंय यार हिरो. कट बीट काय डोळ्याला काय केलं?
गयाला कट मारले.
भुवय काढलास की काय?
हा,
हा काय मित्रांनो पाहू शकता.
आता चाललो आहे शिवाजी पार्कला, दादरला.
कुठे?
शिवाजी पार्क,
शिवाजी पार्कला काय आहे म्हणजे बघण्यासारखं असं?
शिवाजी पार्कला गार्डन आहे, चौपाटी पण आहे, दादर चौपाटी आहे.
दादर चौपाटी आहे. मग आता आपण पहिल्यांदा कुठं जायचंय?
पहिल्यांदा आपण दादर चौपाटी.
दादर चौपाटीला. काका तुम्ही कधी शिवाजी पार्क को गए क्या? आप कभी शिवाजी पार्क गए हैं क्या? गए क्या? क्या है देखने के लिए?
है शिवाजी पार्क में है, अच्छा है, गार्डन है, बैठने के लिए
अच्छा है क्या? उधर बाग कौन सी है? उधर बाग है ना, वो नारली बाग क्या बोलते हैं, वो भी है क्या उधर?
रहेगा.
म्हणजे अच्छे है क्या? अभी गर्दी होगी क्या उधर?
हाँ, संडे गर्दी रहेगा.
संडे है ना, फुल गर्दी होगी. और वो संडे को भी मजा आता है ना सब लोग.
संडे को ही मजा है भाई, गर्दी थोड़ा रहना, पब्लिक रहेगा तो जरा मजा है ना.
हाँ हाँ, वो बीच है उधर आते हैं.
चौपाटी है, बीच है, सब उधर आते हैं, आइटम लोग भी आते हैं उधर.
और वो गणपति का मंदिर कौन सा है उधर? सिद्धिविनायक.
गणपति का आगे शिवाजी पार्क
वो बहुत लंबा है क्या उधर से स्टेशन से?
स्टेशन से तो प्रभादेवी है, तुम्हारा शिवाजी पार्क भी तो लंबा है.
कितना टाइम लगता है उधर स्टेशन के?
पैदल पंद्रह मिनट, पैदल पंद्रह मिनट में पहुंच जाएगा.
पंद्रह मिनट. हाँ ठीक है. मग अब किधर जाने वाले हैं आप?
माइम.
माहीम. ठीक आहे, thank you काका. तर मित्रांनो, आता माटुंगा रोडला गाडी आले, पाहू शकता तुम्ही.
वातावरण पण कसं झालंय बघा. परत ह्या साईडला
अगस्त अगस्त में अप्रैल, अरे सितंबर में मिलेगा ऐसे दोनों।
बाकी बाईस तारीख से पूरा आपके लेना है, बाईस तारीख शाम में पैसा
इकडे आपले मंडळी पण बसलेत. प्रणय कंटाळा लागीस की कंटाळास? कंटाळा म्हणजे काय काय करतोय का फोटो बघतोय. तर हे दोघे जण मित्रांनो आपल्यासोबत आहेत. नाही म्हटलं तरी अजून दोघे जण आहेत, दीपेश परत तो नयन हाय, पण तो आले नाही, ते कुठं थोड्या का म्हणजे बाहेर गेलेत या संडेला. पण नेक्स्ट संडेला आपण घेऊ त्यांना व्हिडिओमध्ये. मोंडे साहेब आहेत मस्त.
दादर काय
हा
दादर आला.
काय आलं? दादर आला, चल जाऊया मग. चल पण छत्री घे भाई, येणार आहेस की नाही? की चाललाय चर्ची गेटला, मरीन लाईनला? आपण गेलो होतो ना मरीन लाईनला. पुढचा ब्लॉग मरीन लाईनचा करू, ओके? ठीक आहे, चल मग. गाडी कसली? ठीक आहे चल, छत्री घे, बघ छत्री नाही विसरशील. त्यानं पाहू शकता मोंडे साहेब. हा इकडे ये ना, आलं ना, चल.
आता आम्ही चाललोय दादरला, दादर सावंतवाडी.
मित्रांनो दादरला आलोय आता, आता उतरायचंय दादर स्टेशनला. मोठे साहेब
तुमच्याकडे तिकीट आहे का भाऊ?
तिकीट घ्या, काढलाय?
तुम्ही तिकीट काढलाय का?
मग विदाऊट तिकीट कसं चालता तुम्ही, फिरता? टी सी बी सी असेल बघा पुढे. तू तिकीट काढलाय?
हा, आमची तिकीट आहे, बघायची आहे का आमची तिकीट?
दाखवा.
खिशामध्येच असते. ही आहे आमची शांताक्रूज ते दादर.
हा, हे तिकीट काढून फिरणार आहे आणि हे बिना तिकीटचे. हे बघा, यांना तिकीट टी सी भेटून दे पुढे येऊन येऊन दे.
यांच्याजवळ
दोनशे पण किती?
अडीचशे रुपये फाईन बसते मित्रांनो.
दोनशे साठ. दहा रुपये का सोडतोय?
हा, दोनशे साठ.
दोनशे साठ रुपये जेव्हा भरशील ना तेव्हा तुला समजेल.
आता आम्हाला पावर आले लोकलमध्ये असताना आम्हाला झोप आली.
झोप आली होती काय? ठीक आहे मोठे साहेब बोला, पुढे टी सी आहे फक्त बघ तू भाई.
तर मित्रांनो दादर स्टेशनला आपण आलोय मंडई. बघा संध्याकाळची गर्दी पाहू शकता. पाच नंतर सगळे कामाला जाणारे लोक असतात, पण आज संडे आहे, रविवार आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे ना, ते ह्या ठिकाणी खूप गर्दी असते. दादरला बोलतात ना, दादर मार्केट पण आहे मोठं. प्रणय साहेब कुठे? इकडे आहे? ह्या साईडला जाऊया. आणि हे लोक मित्रांनो माझा पण फर्स्ट टाइम आहे, मी आलो नव्हतो, ह्या लोकांना माहिती आहे. मला आता फर्स्ट व्हिडिओ झाला. आणि मित्रांनो गर्दी पाहू शकता तुम्ही, समोर दिसते खूप गर्दी आहे. काय आहे त्या साईडला?
त्या साईडला मार्केट आहे, आपल्या कपड्यांची दुकान आहेत.
हे समोर काय
कुर्ता बिर्ता घेऊ शकतो आपण.
समोर आपल्याला दिसतं ना, हे मार्केट आहे. इकडे म्हणजे कपडे बिपडे इकडे भेटतात, काय स्वस्त भेटतात असं काय नाही.
हा,
परत हे खालती भाजी मार्केट आहे दादरचं, पाहू शकता लोक. हा मेन हायवे, हा पण गेला ना, कुठे गेला हा हायवे? हा हायवे कुठे गेलाय? होय, हा हायवे कुठे गेला? इकडे
हा माहीत.
माहीम. आणि इकडे ह्या साईडला, हा ह्या साईडला कुठे गेलाय?
त्या साईडला चर्च
चर्चगेटला गेलाय. आणि इकडे माहीम साईडला गेलाय. काय म्हणतो?
नाही हो ना, मी जातो ना पुढं. हा,
हो असा प्रॉब्लेम होतो भाई, तिकीट काढलाच नाही की पाठी पाठी राहायच लागतो. समोर टी सी आहे आणि प्रणय गेलाय. हा बघा थांबलाय तिथे असतोय, कारण आम्ही दोघांनी पण तिकीट काढले नाही.
धावला येणार का ना?
काय म्हणतो प्रणय? कारण डाऊट आमच्या अब हा टी सी आहे असं डाऊट आलाय, तरी पण ह्याने पकडला तर नाही काय नाही बोलतो म्हणजे चल.
नाही ना.
हे आहे विदाऊट तिकीट वाला. विचारतो आम्हाला तिकीट आहे का, पहिला मला पाठवलं त्यांनी खाली प्लॅटफॉर्मला.
तर मित्रांनो हे पाहू शकता
दादर भाजी मार्केट.
भाजी मार्केट आहे दादरचं. पहिलं भाजी मार्केट फिरू. इकडे बघा आता गणपतीचे नाही म्हटलं तरी गणपतीला हे भाजी मार्केटच्या ठिकाणी गणपतीचं खूप वेगवेगळं लागेल मटेरियल खरेदी करायला मुंबईचे बहुतेक लोक दादर मार्केटलाच येतात. पाहू शकता फुलं ठेवलेले आहेत. फुलं घ्या, फुलं घ्या, फुलं घ्या. ए मोंडे काय घेणार आहे? नाश्ता बिष्टा काहीतरी करा चला.
फुलं घ्या, फुलं घ्या, फुलं घ्या.
बस काय साहेब आहेत ना, पवार साहेब पगार झालाय, पवार साहेबांचा पगार झालाय. पण आधी फिरूया, किती वेळ लागेल इथून तरी?
कुठं
इकडे फळं पण ठेवलेलं. आता जायचं कुठे आपल्याला?
आपण भाजी मार्केटला आलो ना व्हिडिओ बनवा.
भाजी मार्केटला आलोय, पण आपल्याला जायचं कुठं आहे?
इथून परत आपण सांताक्रूज स्टेशनला जाणार, तिथून तुम्ही आपल्या घरी जाणार.
पागल आहे काय? ह्याला सांग भाई, ते ह्याला जायचंय आपल्याला शिवाजी पार्कला.
शिवाजी पार्कला.
हा मग शिवाजी पार्कला जायचंय. इथे हे कुठं भाजी मार्केट दाखवायला आलोय?
माझा कुठला
भाजी मार्केट दाखवायचं. खूप गर्दी आहे, संडे आहे तरी पण आज गर्दी पाहू शकता. इकडे आजीबाई आहेत, डाळिंब आहेत. कुठे जायला लागेल पण
दादर शिवाजी पार्क.
शिवाजी पार्क. गर्दी पाहू शकतो.
लिपस्टिक आहे ना?
हाय हाय, हे स्टेशन आहे इथे आणि तिथूनच खालती असं मार्केट भरतं. आणि चाललोय आता, पाहू शकता दोस्त आहे आपला रमेश सर पुढे चालतायत. गर्दी खूप आहे तरी रविवार संडे नाही म्हटलं तरी संडेला गर्दी कमी असते, पण फिरायला बिरायला जाणाऱ्या लोकांची गर्दी असते. कामाधंदावाल्यांचे काय नसते, आराम असतो संडेला सगळ्यांचा. अजून किती लांब आहे?
अजून पंधरा मिनिटं लागतील आपल्याला.
पंधरा मिनटं पंधरा मिनटं म्हणत पर्यंत इथे दादरवरनं चाललो आता चर्ची गेटला भाई, असं मला तर वाटतंय.
स्टार्ट करूया
मग मस्त रे, हिरवगार आहे भाई, असं वाटतं कोकणातच आलोय. हा बघ ना, अशी कोकणात आपले झाडं असतात, पण इकडे वेगवेगळी झाडं.
हा,
फक्त आमच्या कोकणात फणस, आंबा, काजू याची झाडं भेटतील. पण पाऊस कुठं आहे? छत्री आणलायस ती? होय. हे गाडी मोडशील, साईडला हो. पाहू शकता पाऊस थांबलाय मित्रांनो, पाऊस थांबलाय. म्हणजे कंटाळाच काय? किती मिनटं झाली तरी चालत येऊन आपल्याला? पंधरा मिनटं गेली ना? मग हा काय सांगतोय पंधरा मिनटं आहे, पंधरा मिनटं. अरे पंधराचे वीस मिनटं झाली, कंटाळा आलाय चालत चालत. तर मित्रांनो पाहूया, पुढे जाऊया.
आपल्या ह्याला जायचंय शिवाजी पार्क नाही तर नाही तर बीचला.
कुठे? शिवाजी पार्क नाहीतर बीचला जायचंय. बघूया, नाही जमल्यास दोन्ही पण ठिकाणी जाऊ.
सर आमचे बोल
तर मित्रांनो लगे रहो कोकणी राज के साथ. अजून पाच मिनटं लागतील.
स्वतः पण दाखवतो
चल, कशावर तू जातोय? तुला माहिती आहे ना की मॅपवर जातोय?
मॅपवर चाल.
भाई मॅपवर कधी विश्वास ठेवू नको, स्मशानात नेऊन सोडल.
हो
मोठे बघ जरा टाकून मॅपला.
अरे
यांचा मॅपवर विश्वास आहे, माझा तर नाही. आणि एक दोनदा आम्ही फकलो होतो. जवळचे मॅप जवळचे रोड दाखवत नसतो, लांबचेच रोड दाखवतो. हे भाई, किती वेळ लागेल?
अजून आपल्याला सोळा मिनिटं आहेत.
सोळा मिनिट.
हा, जसे फास्ट चालू तसे लवकर जाऊ.
ठीक आहे ठीक आहे, चला.
मंदार म्हणजे पाय त्याच्यात दहा मिनिटं दहा मिनिटं.
हां, किती? दहा दहा आणि प दहा आणि सोळा झाले किती? पंचेचाळीस, पंचवीस मिनटं.
चल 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 चल.
चल, पाऊस पण येणार आहे, चल फास्ट.
हा लेफ्ट मारायचा आपल्याला.
कुठून? राईट की लेफ्ट? लेफ्ट. आ म्हणजे काय झाले? तिकडून जायचं होतं, मग इथून जाऊया ना आतमध्ये.
पण जाते
ठीक आहे ठीक आहे.
हा इथे रोड आहे ना राईट.
हां, रॉंग साईडून जात होतो.
कारण का हे आता आपलं वळण किती आहे, वळण बघ किती मारतायत.
हां हां हां
आपण आता तिकडे होतो ना, तिथून सरळ गेलो.
कुठं कुठं आहे दाखव नेमकं.
हे पण इथून जायचं आपल्याला.
पण इथून जायचं आहे.
इथून दाखवत होतो.
इथून डायरेक्ट अपार्टमेंट असेल रे ही. हे न मार्ग बघ आधी.
हा इथून
यांना विचार बोलतोय तुला भाई.
विचारायचं ना भाई कोणाला.
असंच जायचं का आपलं आपण?
मारतो दाखवत.
बंद कर आपण.
मंडळी, आता समोर जाता आपण फर्स्ट टाइम चाललोय, म्हणजे आता चाललोय जर चौपाटीला. प्रणय, मॅपने बरोबर आणला ना भाई?
हो, मी आपण बरोबर आणलं.
पण खूप वेळ लावलास.
कॅमेरा आणला
काय म्हणतो
आपण, कॅमेरा आणला नको रे.
आई ग, भारी आहे यार, बघण्यासारखं काहीतरी आहे असं मला तर वाटते. बघूया, पुढे जाऊया.
गुगल चुकू नको.
बाट
हम्म,
हात लावूया.
हम्म. येणाऱ्या माणसांसाठी गर्दी मित्रांनो पाहू शकता. चल चल,
काय
काय करताय? चला ना भाई.
तू काय स्टँड नाही राय.
आई केवढा घोडा आहे बघ. हा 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 तुम्ही पाहू शकता दादर पण मोठे साहेब दादर चौपाटी मित्रांनो, फर्स्ट टाइम आलो मी पण या ठिकाणी. <laughs> ह्याला काय आलंय? हा खाली उतरायला परमिशन नाही वाटतं. हा
तुझ्या काय इथं इथं मार्केट
हम्म इकडे आतमध्ये जाऊया. हा स्तंभ, याला काय बोलतात रे?
ते मजा इथे वर बघ.
काय? हा शिवाजी पार्क. आज रविवार आहे त्यामुळे गर्दी पण खूप आहे. या साईडला पाहू शकता सगळे फॅमिली आले आहेत, त्यांना रविवार सुट्टी असल्यामुळे फिरायला येतातच लोक, कपल लोक पण आहेत. प्रल्हाद जमलास की? ए जमलास?
सुरुवात केलेला नेला नंतर जाताना काय पाहिजे सेल्फी काढणार असेल राज.
मंडळी, हे बघा इकडे फोटोशूट पण चालू झाला, चालू आहे.
चला यांका घेऊन चला. अबे चला.
कोकणी राज.
मित्रांनो चाललोय आता, तुम्हाला दाखवलंय जेवढं दाखवायचं होतं मला जमलं तेवढं मित्रांनो दाखवलोय. आता दादर चौपाटी. तर चाललोय मित्रांनो आता घरी. आजूबाजूचा परिसर साडेसहा सात नाही म्हटला तरी तास गेला आमचा इकडे येईपर्यंत. तर मित्रांनो चाललोय, पण जाऊया ना, जाऊया ना,
आता आम्ही चाललोय घरी आता.
चल. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. कोण चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, पुढच्या व्हिडिओत भेटा. बाय. बाय बाय तर कर, बाय.
बाय.